तमाशा कधी ना माणूस आहे ना असा वागणारा माणूस हे गाढवानी कुत्र्यावानी कसं पडलंय बघा. कवाचं मी 5 मिनिटापासून मजा बघते आणि त्याच्यामुळंच म्हणलंय ना असल्या दलिंदर छाप माणसांचा आहे ना व्हिडिओच काढलेला बरा म्हणलं. बघा आज इनमिन आहे ना 500 रुपये हजेरीचं काम केलं आ, आणि हाय का गांडीला जरा तरी लाज आहे का? हे बाजार करून आलं आणि 500 रुपये कुठं गेले आणि कुठं नाही, कवाची विचारते कवाची बोलते तरी सुद्धा बोला नाही का काय व्हाय नाही. आ काय झालं? थोबाड इकडे करा.
काय झालं म्हणजे?
मी काय विचारते कवाची? मी आता आहे ना तुमचे ना असे व्हिडिओज काढून टाकणार आहे, त्याच्याशिवाय ना तुम्ही जागेवरच येणार नाही.
ए, बडबड करू नको आता.
म्हणजे बडबड करू नको म्हणजे?
काय झालं तुला काय?
बायको आहे मी, काय काय कुणी ठेवलेली नाही. मी कवाची काय विचारू राहिले?
500 रुपयाचं काय म्हणले तू?
म्हणजे?
काय म्हणले 500 रुपयाचं?
500 रुपयाचं काय म्हणले? हाजरीने काय हाजरी भेटती जागीरदारची अवलाद.
तू कोण आहे विचारणार आहे मला? तू कोण आहे मला सांग.
बायको आहे, कोण आहे विचारणारी म्हणजे?
आहे ना मग तुझ्या इथून नीट घालायची.
शिव्या देऊ नका बरं का, सांगून ठेवते आधीचा.
परत सांगितलं म्हणशील.
आता हांडाभर बादलीभर पाणी वतीन, कधी नाही असं वागून येत, आजच कसं काय वागलं?
ए ए ए हे बाजार आवाज आणला 200 रुपयाचं, 400 रुपये भेटले ते. बाकी शेवग्याची शेंग.
नीट बसा, नीट बसा, नाही तर अशी कमरा त्यांना फिरून गाढवा आणि लातच घालीन उलटी.
बघ मिरच्या, हे काय कारलं कारलं.
घ्या घालून. हसायला लय येतं. कधी नाही पियत दारू बिरू, काय तर म्हण माझ्या बड्डे वातान माझ्या मित्रांनी पाजली.
अरे.
मित्रांनी घोडीचा मुतबारा नाही पाजला मग.
मित्रांनी नाही पाजली, मित्रांनी नाही पाजली.
हा.
500 रुपये उरले, 200चा बाजार.
हा.
आणि बाकीची मित्राला मित्राला पार्टी केली, मित्राने मला पार्टी हे 20 रुपये घेतोय.
लक्ष्मी फेकू नका, उचला ती.
जायला तुझे 20 रुपये घ्या बायांच्या.
ते उचला, उचला लवकर, पाया पडा. लक्ष्मी ती असं आदळ आपट जर केली ना काय उपयोग झाला काय बरं? ते कामाला सकाळी सकाळी उठून डाबा करून द्यायचा.
हा.
हा?
अजून अजून काय तो म्हणणं काय आहे?
म्हणजे 500 रुपये रोजातले अवघे 20 रुपये हातात देऊ राहिले आणि ते 20 रुपयात काय करू मी? काय करणार आहे बरं?
काही कर तू.
हा इथं कमून असं डुकरावानी लुळू राहिलं, तिकडं जायचं ना, तर पडायचं ना कुठं.
तू पंचायती करू नको माझ्या.
तुम्ही काय खेळ मांडलाय हो? हा माझ्या दुखण्याने जीव चालला, माझ्या तोंडातच अवसान आहे फक्त.
अरे, आज काहीच बोलू नको मला, बड्डे माझा बड्डे.
बड्डे काय असा काय बड्डे असं मुत्त बित्त पिऊन बड्डे असतो का काय? हा?
मित्रांनी बांधली.
हे काय बघा इकडे इकडे हिराची का कसली गुटक्याची गोव्याची पुडी खिशामध्ये. हा.
मित्र ए, तू पंच ए यमाईचा काय म्हणली तू? काय म्हणली?
लागन ती शेंग मला.
हा?
लागन लागन ती शेंग मला.
काय म्हणली तू मला?
200 रुपयाचा बाजार काय काय आणला दाखवा, दाखवा उठून दाखवा.
काय तू तुला गरज लागली बाहेर घे, बाजार घे.
मला काय सांगायचे?
अहो लाज सोडली हो, दोन लेकरं आहे, मला हाताने कमवता येत नाही दोन पैसे, स्वतः कमवतं ते तरी नीट वागा जरा.
तुला तुझ्या आईला तुला कोणी म्हणलं कामाला जा यांच्यावर?
मग कसं व्हायचं?
जसं होईन तसं.
उठून बसा, मी पाणी वतीन अंगावर तुमच्या हाय तेवढी सगळी उतरून टाकी ना. पाठीमागं कालवण येते संध्याकाळी, तेच कालवण खायचं सकाळचं.
हा.
नीट उठून बसा.
खाईन मी.
हिशोब द्या मला काय काय आणलं बघू द्या. तुम्ही 500 रुपये रोजात काय काय घेऊन आले.
काय?
हो का, बाजारची पिशवी कशी फेकली.
काय काय आणलं?
दाखवा उठून.
मलाच माहित नाही काय काय घेतलं.
मी लय भांडणं करणार, ते वाढदिवस आणि फिरदिवस गेला गाढवाच्या गांडीत.
मला माहित नाही काय काय आणलं मी. हा.
मित्र म्हणले एखादा गु खाय खातान.
हं?
खातान.
खाईन ना, भूक खाईन.
अहो एक तर इकून तिकून कामं नव्हते, कामं लागले काय असा पैशाचा चुराडा करून यायचा का? आ उठून बसा लवकर तुम्ही, मी पाणी वती ना.
हं?
पाणी वतीन मी पाणी.
गप, मला ना आता जास्त झाली.
जास्त झाली नाही, पाणी वतल्यावर अशी कमीच करून टाकीन डायरेक्ट ती.
तू पंचायती करू नको माझी.
पंचायतीन ते चुटक्या अशा माझ्या पुढं वाजवायचे ना बरं का. हा दुखत असलं एक वेळ मी मरण, पण मग तुमची पुरीच पाडून मरण.
मी पेलो.
हा.
मी पेलो, काय करायचं तुला?
कधी नाही पेते ना, आजच कसं काय पेलं?
हा, तुला माझा बड्डे.
बड्डे काय लय काय मोठे कलेक्टर लागून गेले का? हा बड्डे बड्डे दाताड इचकून सांगू राहिलं. पाहिजे हिऱ्याच्या पुड्या, या पुड्या सुद्धा इतक्या माग माग असत्यात. कानी ना काशी, जोड्या काकणाला पैसे नाशी, कशाला बी पैसे नासायचे.
हा दे ग मला उठायला.
हात नाही अशी कमरात लात घालीन मी.
अरे तुझ्या
हां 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 हां. मी राहणार नाही गाड्या असल्यापाशी. खरंच मला नाही वाटत मी संसार करण म्हणून. दोन लेकरं झालेत, पण मला आता असं म्हणल्यानंतर माझी राहायची इच्छाच नाही राहिली.
काय म्हणलं?
राहणार नाही मी.
निघ ना, घाल तुझ्या काय.
शिव्या देऊ नका बरं का, ते कालवण आहे ना इतकं तिखट आहे ना, असं तोंडावरच होतीन मग.
तुझ्या बापाची पोटची तू.
तुम्ही आहेत का?
हा?
हां असते तर असे वागले असते का?
मला
असं इनमिन 500 रुपये रोज, त्याच्यात असा चुराडा करून यायचा पैशाचा. एक तर आजच काम लागलं होतं 8 दिवसातून.
आवाज बंद.
किराणा आणायचा, उधार आणायचा, हे आणायचं, उधार आणायचं.
तुला आवाज बंद काय म्हणलं?
त्या चुटक्या बिटक्या वाजू नका, मी खरंच लय हानी ना.
जाय, तुला काय करायचं का एवढ्याच्या नादी लागायचं नाही, सगळं करायचं.
बेवड्याच्या गांडीत मिरची भरीन मी.
दारुडच्या माणसाच्या नादी लागायचं नाही.
दारुड्या काय मोठा काय डिकू शेट लावून गेला काय?
अरे दारू पडावर काय होतं तुला काय माहिती?
काय होतं?
पॉवर येते, पॉवर.
कायची पावर?
अंगात पॉवर येते, पॉवर.
अंगात पावर.
हा. हम्म.
हा पायो बाजार अन काय काय आणलंय अन काय नाही. 500 रुपये नेऊन अवघे 200 रुपये फेकले, ते बी उचलून घेतले बाई. काय तरा झाली. पाहता ही उठण्याची पद्धत, उठता येईना तर. पहा अशी इकडून एक लात बसली ना, भिताडीच्या पलीकडेच जाऊन पडन. 20 रुपये फेकलेले कुठं इथं? आ लात बसवीन बरं का मी, खरोखर लात बसवीन ना. तुम्हाला माहिती माझा राग कसा आहे मग. आ
काय?
काय नाटकं करू राहिले न काय नाही, मुताडा पिऊन येऊन. आ हा बघू ते 20 रुपये तरी इकडं
खायची तुला खायची?
घाला तुमच्या.
मी खाती.
ती विमलन कमलन ती तुम्हालाच लागत आहेत, आम्हाला नाही लागत असलं काही.
जातो.
काय करून काय नाही, मी दुखण्याने एक तर वैतागले आणि ह्या बाबाचा असा ताप सुरू झाला डोक्याला आता. हां काय बोलावं असल्याच्या पुढं, किती बोला आणि किती भांडा आणि किती शिव्या द्या, असल्याला काही कळत नसतं.
खायची? खायची का तू?
पाहिलं का, कुत्रं हागलं का ते असं टाकायचं तोंडामध्ये.
कुठे कुत्र? कुत्र कुठे?
लाज वाटायला पाहिजे लाज. मी आजपर्यंत लय लपू लपू ठेवलं, पण लय मोठी चूक केली बरं का. लय लय चूक करत होते मी.
काय जी चुकी केलं तू?
सगळ्या वागणुकी दाबून ठेवायची.
ए, शायला. हा, का म्हणले? हा हा म्हणले रे. हा हा.
लागत आहे ते लाग.
काय म्हणले? हा म्हणले.
अरे बाप.
माझ्या नाद लागतो, माझ्या नादी.
बाजार काय काय आणला दाखवा मला, बघू द्या.
ही शेंग,
घ्या घालून ती बी.
एक कारलं, ही मिरची, हे वाल.
चोळा ती भुंगाला तुमच्या. असल्याला लाफटांना काही लाज नसते बरं का.
हम्म,
किती बोला, किती शिव्या द्या, किती इज्जत काढा.
हम्म, हम्म, हम्म. हिरी कोथिंबीर.
मग काय काळी असते काय, हिरवी नसती तर?
हम्म, हम्म, हा, बोल.
बरं मला एकच सांगा, इकडं बघा, जाऊ का राहू मी?
हम्म. निघ.
हं?
निघ.
तुकडे कोण घालीन?
हा?
तुकडे कोण घालीन?
करी.
हां भीक मागायला गेलं ना तरी भीक वाढणार नाही.
करीन.
धन धाकटे म्हणतील, निघ पुढच्या गारात.
हम्म, हम्म.
हं?
मी ना या माणसाचं आता आहे ना लय मागून आहे ना झाकं झाकू ठेवत आले, त्याच्यामुळं मला हे दिवस बघायला भेटू राहिले. आता अजिबात असल्याचं आहे ना वागणूक झाकून ठेवणार. बाई पडण्याची पद्धत घरामध्ये येऊन काय तर म्हणे माझा वाढदिवस होता आणि मित्रांनी पाजली. या सणासण सणासण कमरात लाथा घालावा अशा वाटू राहिल्या. तर पाहिजे बाजार इनमिन 500 रुपये कमायचे, त्याच्यात दारू, त्याच्यात बा हे असं कसं काय संसार करायचा दारुड्याचा? हां, कसा संसार करायचा असला दारुड्या नवऱ्याचा? एक तर देवाने मला एक हात नाही दिला, काय नाही, कसं करून दोन पैसे कसे दोन लेकरांसाठी कमाई करू? मला लय वैताग आलाय लय.
ए, पाणी आण ना ग.
मूत प्या कुत्र्याचा, घोडीचा प्या नाही तर. कसे पिऊन आले तसा परत प्या पाणी आण ना ग. हां, नीट वागल्यावर का म्हणून बायकोने आदर आणि कदर करायची? हां, पहिलं काही शर्ट सुद्धा फाडून आणला यावर, शर्ट सुद्धा फाडून आणलाय. कस तरी बरे येडे वाकडे कपडे होते घालायला. हां, बाबाची जिरीव त्याचा आता व्हिडिओ बंद झाल्यावर अंगावरच पाणी होती ते.